बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महापालिकेच्या प्रलंबित प्रकल्पाच्या कामामध्ये सुधारणा करावी, आमदार राजेश क्षीरसागर यांच्या सूचना. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत कामाचा आढावा. कोल्हापूर महापालिकेअंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असलेल्या विविध प्रकल्पांबाबत नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असून यामध्ये सुधारणा व्हाव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत आमदार राजेश क्षीरसागर यांनी केल्या. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत सुरू असलेल्या व पूर्ण झालेल्या विविध योजना प्रकल्पांबाबत आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात बैठक आयोजित केली होती. यावेळी बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह महापालिकेचे विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी झोपडपट्टीतील प्रॉपर्टी कार्डचे वाटप, झूम प्रकल्प, हद्दवाढ, IT park, महापालिकेकडून आकारण्यात येणारा घरफाळा, स्ट्रीट लाईट, महापालिकेकडील बंद शाळा, वाहनतळ आदी विषयाबाबत आढावा घेण्यात आला. यावेळी आमदार क्षीरसागर म्हणाले, शहरातील सर्वसामान्यांचे जीवनमान सुधारायचे असेल तर त्यांना आपण विहित नियमानुसार मदत करावी लागेल. झोपडपट्टीमध्ये अनेक प्रलंबित प्रश्न असून शहरातील 64 झोपडपट्ट्यांमध्ये प्रलंबित प्रॉपर्टी कार्डचे वाटप अजूनही पूर्ण होऊ शकले नाही, ते तातडीने पूर्ण करून त्यांना न्याय मिळवून द्या. सेवा रुग्णालयासह परिसरातील लोकांसाठी अडचण निर्माण करणारा झूम प्रकल्प याबाबतही शासनाकडून सूट मिळण्यासाठी प्रस्ताव देण्याच्या सूचना त्यांनी केल्या. कोल्हापूर शहरातील नागरिकांना होत असलेला पाणीपुरवठा हा कमी प्रमाणात आणि वारंवार बंद पडणारा असल्याची तक्रार त्यांनी केली. यासाठी सर्वांना समान न्याय देत सर्व भागात सुरळीत पाणीपुरवठा व्हावा यासाठी योजनांची तपासणी, देखभाल, दुरुस्ती वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. तसेच महापालिकेअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेतनाबाबत अडचणी आहेत, त्या तातडीने दूर करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. शहरातील स्ट्रीट लाईटमध्येही समस्या असल्यास त्या दूर कराव्यात, अशा सूचना त्यांनी केल्या. बंद शाळा नव्याने पुन्हा सुरू करता येतील का किंवा बीओटी तत्वावर त्या कोणाला चालवण्यास देता येतील का, यासाठीही प्रस्ताव सादर करण्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
वाहनतळाबाबत ही गतीने सुरू असलेले प्रकल्प पूर्ण करून बाहेरून येणाऱ्या पर्यटक नागरिकांसाठी चांगल्या सुविधा निर्माण व्हाव्यात असे त्यांनी सुचवले. या प्रकारे सर्वच सुरू असलेल्या या प्रलंबित प्रकल्पाच्या कामामध्ये सुधारणा व्हाव्यात या पद्धतीच्या सूचना आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. यावेळी शिवसेनेचे महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, शहर प्रमुख रणजित जाधव, माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, रमेश पुरेकर, हर्षल सुर्वे आदी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी कोल्हापूर शहर प्रतिनिधी मिलिंद चव्हाणसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.